तर नमस्कार, Technical Appa या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना खुशखबर आलेली आहे मोठी, सर्वात मोठी. एप्रिल महिन्यात तुम्हाला किती पैसे देणार आहेत, किती पैसे वाटप होणार आहे, किती रुपये तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पडणार आहे, सर्व माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. 2100 रुपये आपल्याला एप्रिल महिन्यात लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होतील. एप्रिलच्या हप्त्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिलेला आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, 20 जिल्ह्याची यादी फायनल झालेली आहे आणि 1 कोटी असे फॉर्म मंजूर झाले आहेत. 36,000 कोटींची परतवणूक केली आहे आणि लाडक्या बहिणीला गुढीपाडवा निमित्त 2100 रुपये हा बँक खात्यात तुमच्या जमा होतील, ही माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिली आहे, यासाठी 36,000 कोटींची पण तरतूद लाडक्या बहिणीसाठी केली आहे. ते तुम्हाला 30 तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. धन्यवाद.